आष्टी मतदारसंघामध्ये वारे फिरले, भाजपचे सुरेश धस यांचा पराभव निश्चित होणार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून आष्टी मतदारसंघाकडे पाहिलं जात आहे. या मतदारसंघामध्ये अखेरपर्यंत महायुतीची उमेदवारीचा जो तिढा होता तो कायम असल्याने आपल्याला पाहण्यास मिळाले असून ह्या मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महायुती अशी लढत होताना पाहण्यास मिळत आहे. भाजपकडून महायुतीतील भाजपचे उमेदवार असलेले सुरेश धस यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती, परंतु सुरेश धस यांना उमेदवारी दिली असली तरीही या महायुतीतील मित्रपक्ष असलेले अजित पवार गटातून बाळासाहेब आजबे यांना देखील उमेदवारी जाहीर केल्यामुळे महायुती विरुद्ध महायुती अशी लढत आपल्याला आष्टी मतदारसंघामध्ये पाहण्यास मिळत आहे. भाजपचे सुरेश धस यांना पराभव करण्यासाठीच आजबे यांना उमेदवारी दिल्याचे आता बोलले जात आहे. यामुळे सुरेश धस यांचा विजय आज निश्चित मानला जात होता, परंतु आता प्रचारातील जी गणितं आहेत ती राजकीय गणितं बदलल्यामुळे आता भाजपचे सुरेश धस यांचा पराभव निश्चित होणार असल्याचे बोलले जात असून ह्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार विजय न होता आता महाविकास आघाडीचा उमेदवार असलेला महबूब शेख यांचा विजय निश्चित मानला जात आहे. महायुती विरुद्ध महायुती या लढतीमुळेच महाविकास आघाडीला ह्या मतदारसंघामध्ये फायदा होत असून गतवर्षीची पुनरावृत्ती यावर्षी देखील निर्माण होत असून भाजपचे सुरेश धस व बाळासाहेब आजबे तसेच धोंडे यांचा पराभव होणार असून या ठिकाणी महबूब शेख हे विजय होणार असल्याचं देखील आता मतदारसंघातील मतदार बंधू भगिनीतून बोलले जात आहे. दोघात तिसरा आणि सगळं विसरा अशी काहीशी परिस्थिती महाविकास आघाडीतील काही नेत्यांची झाल्यामुळेच याचा सर्वाधिक फायदा हा महबूब शेख यांना होत असल्यामुळेच आता महबूब शेख यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचे पाहण्यास मिळत असून आष्टीचा भावी आमदार म्हणून महबूब शेख यांच्याकडे पाहिले जात आहे. महबूब शेख यांच्याकडे प्रचार यंत्रणा जरी कमी असली तरी मतदार मात्र यांच्या बाजूने उभा राहत असून या दोघात तिसरा आणि सगळं विसराच्या भूमिकेमुळेच आता सुरेश धस, बाळासाहेब आजबे व भीमराव धोंडे यांचा पराभव होणार असल्याचे चित्र निर्माण झालेले आहे. कारण आष्टी मतदारसंघामध्ये ह्या तीन नेत्यांचा अधिक प्राबल्य आहे, परंतु मताचे विभाजन होत असल्यामुळे याचा सर्वाधिक फायदा हा महबूब शेख यांना होणार असल्यामुळे कमी मताधिक्यांनीच महबूब शेख यांचा विजय होणार असून भाजपचे सुरेश धस यांचा पराभव मात्र निश्चित होणार असून या पराभवाचे कारणीभूत बाळासाहेब आजबे व भीमराव धोंडेच होणार असल्याचे देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.